यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले समितीचे माजी उपसभापती आदरणीय केशव बापूरे यांच स्वागत व सत्ता अभिषेक भाई आघावत यांनी त्याला वाचणी द्यायला विनंती करतो आदरणीय आपल्याला की आपण व्याजपूर स्थान आपण नवावं प्रेमी आपल्याला देखील आपण व्यासपीठा बनवावं त्यानंतर आदरणीय उद्योजक दिली पटोले यांचं स्वागत व सत्ता रंजित करतो यानंतर या कार्यक्रमासाठी आमच्या उपस्थित असलेले उद्योजक आदरणीय संतोष टोपले

संप्रदायाचा उद्योग समूहामध्ये जे पुढचं पाहू पण स्पर्धा भावाने या स्वरूपचा भविष्य शुभारंभ सोहळा सत्ता समारंभ या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो आणि आलेल्या सर्वांचं देखील शब्द सुमनाने स्वागत करतो सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या कोमॅक्स कंपनीचे नॅशनल हेड या ठिकाणी बारसी तालुक्याचे लाडके नेते, नेते ने तो आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार राजमूर्ती यांना विनंती करतो आपण आपण आवाज व्यक्त करवू आज या ठिकाणी हॅलो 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 आज या ठिकाणी बारसी तालुक्याचे वैभविक भर पाडण्याचा आता जो सोळ आहे तुळजाभवानी बवली ट्रॅक्टर ब्रोमॅक्स या कंपनीचा ट्रॅक्टरची एजन्सी आज या ठिकाणी या बारशीमध्ये पदार्पण करत असताना आजच्या या उद्घाटन प्रसंगी कंपनीचे नॅशनल सेलचे हेड श्री गौरव मागोसाहेब यांच्या हस्त हस्ते हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पाडलेला आहे प्रमुख उपस्थिती कैलास कासकर साहेब अशोक इंगळे सर सर्व्हिस इंजिनिअरिंग आणि सर्व आमचे तालुक्यातील पदाधिकारी समोर आमच्या कुटुंबावरती किंवा माझ्यावरती प्रेम करणारे सर्व धरी मंडळी तरुण मित्र बांधव पत्रकार बांधव आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थित हा सोहळा होत असताना आज सुरुवातीपासूनच गेली एक बारा पंधरा वर्षापासून माझ्या मनामध्ये स्वप्न होते की आपण या भाषेमध्ये एक ट्रॅक्टरची एजन्सी आपल्याकडे असावी एक शेतकरी कुटुंबाशी जुळली गेलेली नाळ लहानपणापासून शेतीचा एक छंद असल्यामुळं हा व्यवसाय असावा ही माझी प्रमाणिक भावना होती आणि ती चार्ज पूर्ण होताना या ठिकाणी दिसते आज या ठिकाणी ही जी कंपनी आहे ती आणि महिंद्रा कंपनीचं जॉईंट व्हेंचर गुजरात या ठिकाणी कंपनी आहे आणि ज्या पद्धतीने महिंद्राने स्वराज आणि रोमॅक्स या दोन्ही कंपन्या त्यांच्याकडे टेकवर झालेल्या आणि हे पूर्ण मॉडेल मैत्राचंच मॉडेल या ठिकाणी याच्यामध्ये आहे सर्व मशिनरीज केअरफार वगैरे सगळा दृश्य आहे अशा पद्धतीने एक दनकट असा ट्रॅक्टर या ठिकाणी या ठिकाणी रोज परिवाराने घेत असताना चांगली सर्व्हिस चांगली सेवा या ठिकाणी दिली जाईल अत्यंत मार्जिन तर ठेवावं लागते परंतु कमी मार्जिंग वरती या ठिकाणी ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले जातील आणि उत्तम अशी माझ्या शेतकरी बाबांना या ठिकाणी सेवा दिली जाईल असं या ठिकाणी अभिवाचन देतो आपण सगळेजण या ठिकाणी या या कार्यक्रमाला सोहळ्याला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद देतो आणि असंच सर्व परिवारावरती प्रेम असून द्यावा अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि रणवीरला पण या नवीन व्यवसायाच्या निमित्तानं मुलगा जरी असला तरी

मी ग्रोमॅक्स ऍग्री इक्विपमेंट लिमिटेड बडोदा आणि तुळजाभावानी ट्रॅक्टर्स यांच्यातर्फे तुमचं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आज या नवीन ट्रॅक्टरच्या शोरूमचं उद्घाटन आज आपले आमदार साहेब राय राऊत बाकीचे आमचे कंपनीचे नॅशनल सेल्स हेड श्री गौरव गौरव माघो सर्विस हेड आमचे अशोक इंगळे साहेब आणि त्याच पद्धतीनं इथं सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पार पडला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो तर मी थोडक्यात तुम्हाला या कंपनीची पार्श्वभूमी आणि या कंपनीचं जे काही विजन आहे तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो ग्रोमॅक्स ही जी कंपनी आहे जसं राजाभाऊनने आत्ता सांगितलंय की ही जी कंपनी आहे महिंद्रा महिंद्रा लिमिटेड आणि गुजरात गव्हर्नमेंट यांचं जॉईंट व्हेंचर आहे आणि हे ट्रॅक्स्टार आणि हिंदुस्तान अशा दोन ब्रँडच्या खाली आज आपण ऑलमोस्ट पंधरा एच पी ते पन्नास एच पी पर्यंतची प्रॉडक्टची श्रेणी आज आम्ही या पूर्ण भारतभर आम्ही देत आहोत त्यामध्ये भारतीय शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन आम्ही मागच्या महिन्यामध्ये आम्ही एक फळबागेसाठी खास एक चोवीस एच पीचा आणि एक छत्तीस एच असे फोर व्हील दोन मॉडेल्स आज आम्ही उपलब्ध करून दिलेले त्याच पद्धतीनं ट्रॅक्स्टार या सीरीज मध्ये एकतीस हॉस्पॉर पासून ते पन्नास हॉस्पॉर पर्यंत वेगवेगळ्या मॉडेलची श्रेणी आज उपलब्ध आहे आणि अतिशय ताकद असलेला आणि डिझेलची बचत असणारा हा ट्रॅक्टर त्यामध्ये तुम्हाला खर्चामध्ये पण बचत होते आणि सर्वात महत्वाचं जे अदर ब्रँड आहेत त्यापेक्षा पण तुम्हाला यामध्ये तुम्हाला मेंटेनन्स हा कमी लागतो आणि त्याच पद्धतीनं हिंदुस्तान जो हा ब्रँड आहे तर यामध्ये सुद्धा तुम्हाला एक दोन दो मॉडेल उपलब्ध करून देतोय त्यामध्ये टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर असतील किंवा फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर असतील आणि त्यामध्ये सेंटर गिअर किंवा साइड सीट अशी पूर्ण श्रेणी आज आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे एक शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीपासन ते पिकाच्या काढणीपर्यंत जे काय लागेल त्या सर्व ट्रॅक्टरची उपलब्धता आज आम्ही करून देत आहोत आणि सर्वात महत्वाचं आज बार्शी मध्ये आमची ही डिलरशिप आहे तर राजभंगळा आज आम्ही जवळपास तीन ते चार तालुक्यात आणि निश्चितच त्यांचं जे स्वप्न आहे की शेतकऱ्यांची नाळ असलेलं जे स्वप्न होतं की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा ट्रॅक्टर देणं हा एक उद्देश आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जसं ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये आम्ही त्यासाठी लागणारा अवजार असतील ते ट्रॅक्टर या ब्रँड खाली आम्ही देत आहोत त्यामध्ये प्रामुख्याने रोटावेटर असेल किंवा नांगर असतील किंवा थ्रेशर असतील अशा पद्धतीची वेगवेगळी श्रेणी वेग सुद्धा उपलब्ध आहे त्याच पद्धतीनं आज कंपनीकडे महिला फायनान्स हे कंपनीचा स्वतःच होम फायनान्स आहे आणि त्याद्वारे आम्ही अर्थसहाय्य सुद्धा उपलब्ध करून देतो दे त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये जे काही चांगल्या चांगल्या सा बँक आहेत आय सी आय सी आय बँक असेल एचडीएफसी असेल किंवा तुमचं ऍक्सिस बँक असेल किंवा नॅशनलाइज बँक मध्ये बँक ऑफ बडोदा असेल या सर्वांचं अर्थसहाय्य सुद्धा आज आम्ही अतिशय कमीत कमी आम्ही उपलब्ध करून आहोत आणि त्याचा एकमेव उद्देश म्हणजे की एक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावं हा एक उद्देश आहे त्याच पद्धतीनं आमच्याकडे एक मल्टी ब्रँड एक आम्ही एक सर्व्हिस उपलब्ध करून देत आहोत ज्या ठिकाणी तुम्ही फक्त किंवा हिंदुस्थानचा ब्रँड न आणता तुम्ही कोणत्याही ब्रँडची सर्व्हिसिंग या ठिकाणी करू शकाल तर ती एक आमचं एक नवीन उद्दिष्ट आहे की जो कोणी शेतकरी असेल त्या सर्वांसाठी एक खुलं सर्व्हिस स्टेशन या ठिकाणी उपलब्ध व्हावं जेणेकरून त्यांना इतरत्र कुठेही लोकल ठिकाणी त्यांना स्केअर पार्ट किंवा या गोष्टीची अडचण भासू नये त्यामुळे आम्ही शोरूमसाठी या सर्व गोष्टीची उपलब्ध आज करून देत आहोत त्याचं कारण आहे की आज तुम्ही जर बघाल की शेतकऱ्यांना आज बऱ्याचशा कंपन्या आहेत जवळपास मार्केटमध्ये सोळा ते सतरा आज वेगवेगळे ब्रँड्स आहेत प्रत्येकाच्या काही स्ट्रेंथ आहे काही वीकनेस आहे पण यामध्ये सर्वात महत्वाचा जो पार्ट असतो शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या कामामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो तर वेळेवरती सर्व्हिस मिळणं हा एक महत्त्वाचा उद्देश त्या पाठीमागे आहे त्या त्यामुळे त्यासाठी लागणारे स्पेअर पार्ट्स असतील किंवा जे काही डुप्लिकेट्स असतील ते सर्व आज आम्ही ब्रोमॅक्स या ब्रँडसाठी आज आम्ही उपलब्ध करून देतो आहोत त्याच पद्धतीला जसं आमचे बाकी सिस्टर कंपनी आहे जसं महिंद्रा कि आहे किंवा स्वराज आहे त्यांच्या सुद्धा आम्ही बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आम्ही जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के गोष्टी आम्ही उपलब्ध दे करून देतो जेणेकरून एक पूर्ण शेतकरी तुमचा या एक मेकनायझेशन मध्ये सामील होईल आणि त्यांचं जे उत्पन्न आहे हे निश्चितच छोटासा हातभार या ग्रोमॅक्स कंपनीकडे लागेल आणि सर्वात महत्वाचं ज्या पद्धतीने आम्ही मागच्या महिन्यामध्ये आम्ही पंचवीस एक्तीचा एक हा आम्ही लॉन्च केलेला आहे ज्या शेतकऱ्यांकडे द्राक्ष असतील डाळीम असेल किंवा तुमचं सीताफळ असेल किंवा इतर कोणतेही हॉर्टिकल्चर क्रॉप असेल त्यामध्ये तो ट्रॅक्टर अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो आणि त्यामध्ये स्प्रेमॅक्स ही एक टेक्नॉलॉजी आम्ही दिली आहे टेक्नॉलॉजी आहे की ज्यामध्ये कोणत्याही आरपीएम कमी नव्हता हो तुमचा ट्रॅक्टर हा अतिशय स्मूथली तुमचा चालेल आणि जी फवारणीची एफिशियन्सी आहे ज्यामध्ये तुम्ही सहाशे लिटरचं ब्लोअर जरी लावलं लेक् तरी तो अतिशय सहज गलती हा तो फवारणी करू शकेल जेणेकरून तुमचं पीक असेल ते चांगल्या पद्धतीने हा तुमचं येऊ शकेल आणि शेवटच्या बांधापर्यंत तुम्हाला त्या ट्रॅक्टर इफिशियन्सी तुम्हाला मिळेल अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आम्ही पाचशे पंचवीस या मॉडेल दिलेली आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघायला पण मिळेल त्याच पद्धतीनं पाचशे छत्तीस हा एक छत्तीस हॉस्पोरचा ट्रॅक्टर आम्ही फोर व्हील मध्ये दिलेला आहे त्यामध्ये सिंग शटल की ज्यामध्ये तुम्ही एका लेव्हरने ट्रॅक्टर पुढे मागे करू शकाल तर अशी सुद्धा एक नवीन टेक्नॉलॉजी या मॉडेल्स मध्ये आम्ही देत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये गरजा असतील त्या पद्धतीने आम्ही बेसिस वरती तुम्हाला त्या आम्ही तयार करू शकतो त्या पद्धतीचं कंपनीमध्ये पूर्ण फॅसिलिटी आहे त्याच पद्धतीने आमचं महाराष्ट्रामध्ये जे एरिओ ऑफिस आहे ते पुण्यामध्ये आहे आणि तिथे जवळपास आमचे सेल्स असतील सर्व्हिस असेल किंवा तुमचं डिलर डेव्हलपमेंट असेल या सर्वांची प्रक्रिया त्या ठिकाणाहून चालते आणि महाराष्ट्रामध्ये ऑलमोस्ट आज वीस ते पंचवीस डिलर आमचं नेटवर्क या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच एक चांगला ब्रँडची आज बार्शी एक सुरुवात करत आहोत आणि त्यासाठी सर्वांची मला अशी अपेक्षा आहे की सर्व शेतकरी बांधव या हा साठी सहयोग करतील आणि हा ब्रँड एका उंचीवरती घेऊन जात अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद से यानंतर या ठिकाणी सर्व्हिस इंजिनियर के राघवनी अशोक जी रेस साहेबांना विनंती करतो नमस्कार नमस्का। मी सर्वप्रथम इथे आलेले शेतकरी बांधव त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यानंतर आज इथे आपण डिलरशिपचा उद्घाटन सोहळा ज्यांनी केलेला आहे आमचे राऊत साहेब आमदार साहेब त्यानंतर कंपनीचे सेल सेड माघव साहेब हे आले त्यांचे पण मी मनापासून स्वागत करतो त्यानंतर मंचावर उपस्थित सर्व आमंत्रित मंडळी त्यांचं पण मनपूर्वक स्वागत करतो त्यानंतर आमचे स्टेट एड, तास्कर सर पण मी मी स्वागत करतो आणि जास्त वेळ शॉर्टकट मध्ये तुम्हाला थोडस सांगणार आहे कंपनीची पूर्ण माहिती तुम्हाला आमचे तास्कर साहेब यांनी सांगितले आहे मी तुम्हाला एक जे आपल्याकडे पंचवीस एस पी मॉडेल लॉन्च केलं आहे या भागामध्ये द्राक्ष एरिया जास्त आहे आणि त्याच्यासाठी आपण एक मॉडेल लॉन्च केलेलं आहे पंचवीस सॉरी चोवीस एसपी मध्ये फोर व्हील आहे ते मॉडेल आपण समोर लागलेले ला आहेत बघितलं ला असेल त्याचं थोडस शॉर्टकट मध्ये तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगतो याच्यामध्ये हायकर इंजिन आहे चोवीस एसपीच याच्यामध्ये आपण इंजिन दिलेलं आहे त्याचा एच पी जी आहे आपण बावीस एसपीचा इंजन एच पी मध्ये चार ते पाच एच पीचा फरक असतो पण याच्यामध्ये आपण हा जो ट्रॅक्टर चालणारा आहे हा तुमचा ट्रॅक्टर शेती स्प्रेअर वर मॅक्सिम चालतो ब्लोअर वर त्याचे चारशे सहाशे लिटर चे ब्लोअर चालतात त्यासाठी आपण याला पीटीएच स्ट्रॉंग दिलेली आहे त्याच्यानंतर याच्यामध्ये इकॉनॉमिक पीटीओ पण आपण दिलेला आहे इकॉनॉमिक पीटीओचं मिनिंग जर तुम्हाला लाईट वर्क करायचं असेल पीटीओ वॉटर पंप चालवाय तर त्यावेळेला तुम्हाला आरपीएफ जास्तीच गरज नाही आहे किंवा पाचशे चाळीसशे नाही त्याच्यामध्ये आपण ई पीटीओ दिलेला आहे जो तुम्हाला स्टँडर्ड आरपीएफ मध्ये आठशे दिली म्हणजे तुमचं सरळ आणि साधा डिझेल हे कमी खाईल डिझेल कमी डिझेल मध्ये जास्त काम करेल त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक स्प्रे मॅक्स बटन दिलेला आहे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्प्रे मॅक्स बटन हे म्हणजे हे काम करते की जर तुमचा फडबाग आहे फळबागामध्ये बघितलं असेल तास असते झाड असते त्याला फळाची क्वालिटी प्रॉपर येत नाही कारण त्याचं कारण हे असतं की टर्नच्या वेळेला तुमचा ट्रॅक्टरचे आधी ड्रॉप होतात ड्रॉप झाल्यानंतर ड्रॉप होतात आरपीएम ड्रॉप होता ड्रॉप आरपीएम झाल्यामुळे त्या लास्टच्या झाडाला त्या फळाला प्रॉपर स्प्रेईंग होत नाही त्याच्यामुळे तिथलं फळ जे आहे ते क्वालिटी वाजू येत नाही मधलं आणि धुऱ्यावरच्या फळामध्ये थोडासा नॉर्मल फरक येतो स्प्रे मॅक्स हे बटन आपण टेक्नॉलॉजी आपल्याच ट्रॅक्टर मध्ये आहे त्याचं बेनिफिट हे मिळते की जर तुम्ही इथे स्प्रे मॅक्स बटन दाबलं आणि तुम्ही दोन हजार किंवा पंधराशे काय जे रिक्वायर्ड आहे आरपीएम आहे ते जर तुम्ही सेट केले तर टर्निंगच्या वेळेला धुऱ्यावरती तुमचे तेवढेच राहील आणि त्या फळाला पण प्रॉपर होईल आणि त्या फळाची पण झाडाची फळाची तुम्हाला मेंटेन मिळेल म्हणजे एक त्याच्यानंतर स्प्रे मॅक्स बटन सेकंड थिंग दुसरं तुमच्यासाठी जर लोड येईल एखाद्या ठिकाणी लोड येत आहे काही ठिकाणी तुम्हाला वियर चेंज करावं लागतं तर स्प्रे मॅक्स मुळे जर तुम्ही दाबल तर तिथं पण त्याची पॉवर वाढते म्हणजे आहे त्या पोझिशन मध्ये एक शकतो अशी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आपण ही ई गव्हर्नर त्याला मेंटेन करते अशा प्रकारे आपण पंचवीस पी लॉन्च केलेला आहे ज्याच्यामध्ये डिझेल कन्झम्पन पण खूप कमी आहे ताकद भरपूर आहे कॉम्पिटिशन पेक्षा तुम्हाला छान ताकद मिळेल अशा प्रकारे आपण पंचवीस एस पीचा ट्रॅक्टर लॉन्च केलेला आहे त्याला आपण पाच वर्षाची वॉरंटी देतो मार्केटमध्ये तुम्ही बघितलं एवढी वॉरंटी नाही पण नाही आहे या ट्रॅक्टरला आपण पाच वर्षाची वॉरंटी देतो त्यानंतर जी आपली टॅक्सटाईल सिरीज आहे टॅक्सटाइल सिरीजला आपण सहा वर्षाची वॉरंटी दिली आहे एकतीस एस पी ते पन्नास एस पीची जी रेंज आहे त्याला आपण सहा वर्षाची तुम्ही मार्केटमध्ये स्टडी करा कुठल्याही प्रोडक्टला तुम्हाला सहा वर्षाची वॉरंटी मिळणार नाही तर त्याच्यामध्ये आपण सहा वर्ष हा एक खूप चांगला पॉइंट आहे जे आपण त्याला सहा वर्षाची वॉरंटी देते त्याच्यानंतर इथे साहेबांनी सांगितलं ऑप्शन आहे आपल्या प्रिमायसीस मध्ये तुम्ही कुठल्याही ब्रँडचा ट्रॅक्टर रिप्ले करू शकता आणि स्पेअर पार्ट हा जे आपले जेवढे प्रोडक्ट आहे हे इस्टॅब्लिश प्रोडक्ट आहे जरी तुम्हाला ब्रँड इतकं नवीन वाटत असेल की टॅक्स्टार दिसत आहे हिंदुस्तान दिसत आहे हिंदुस्तान तर सगळ्यांना आय थिंक सगळ्यांना माहिती आहे पण टॅक्सटार थोडस लोकांना नाही वाटत पण टॅक्सटार ब्रँड पण हा इस्टॅब्लिश आहे टोटल सगळे त्याला महिंद्राचे लागतात तर आपले महिंद्रा लागतात म्हणजे तुम्ही हा प्रोडक्ट जर परचेस केलाय जर सपोज काय काही नवीन ब्रँड पण मार्केटमध्ये आहेत मी नाव घेत नाही नवीन ब्रँड पण आहे पण त्याला तुम्हाला पार्टी कुठेतरी अवेलेबिलिटीचा प्रॉब्लेम जातो हा ब्रँड असा आहे की तुमचा कुठेही याचे पार्ट मिळतील आणि कोणीही साधा मॅकॅनिक खरं बघितलं तर अर्ध काम तर ड्रायव्हरच करतात तुम्हाला माहित असेल अर्ध काम ड्रायव्हर करतात असा हा ब्रँड आहे आणि तुमच्या बार्शी मध्ये आपण पहिल्यांदा लॉन्च करतोय आपल्याकडे सिरीज पण साहेबांनी सांगितली पन्नास ते पन्नास सॉरी पंधरा ते पन्नास पर्यंत तुम्हाला सिरीज मिळेल

तो आप सभी लोगों के उस योगदान के लिए मैं आप सब लोगों का नमन करता हूं और आज के इस कार्यक्रम में आप सब लोगों का स्वागत करता हूं और तहे दिल से मैं शुक्रगुजार हूं श्री राजेंद्र जी का श्री संजय जी का विजय जी का अभिजीत जी का रणबीर जी का और अंकित जी का जिन्होंने हमें ब्रुमेक्स कंपनी को आप लोगों के साथ जुड़ने का मौका दिया और मैं बैठकर की मीटिंग आपको नहीं दूंगा क्योंकि पहले तस्कर जी आपको देख चुके हैं दो तीन बातें आपको बताना चाहूंगा ये कंपनी उन्नीस में हिंदुस्तान के गुजरात प्रांत में इसकी स्थापना हुई थी और आज इस कंपनी को लगभग अठहत्तर साल हो चुके हैं तो ये जो कंपनी जिसके साथ आप लोग जुड़ने जा रहे हैं कोई नवीन कंपनी नहीं है एक जूनी कंपनी है और जब हम लोगों ने डीलरशिप के लिए रणवीर जी से बात की थी तो कहा था कि मेरा उद्देश्य केवल ट्रैक्टर बेचना नहीं है मेरा उद्देश्य की सेवा करना है तो उसी उद्देश्य को ध्यान में रखते हुए हम दो ब्रांड में ट्रैक्टर बेचते हैं में और हिंदुस्तान में और हमारे ट्रैक्टरों में, में आपको तो नहीं मिलेगी वो ये है कि कम ईंधन के साथ में कम डीजल की खपत के साथ में आपको ज्यादा ताकत मिलेगी जो कि अन्य ट्रैक्टरों में नहीं मिलती जो ज्यादा डीजल खाता है वो ताकत, ताकत ज्यादा देता है

किसी भी शेत के ट्रैक्टर के में दिक्कत आती है तो उसके खेत में में जाकर जाकर उसके ट्रैक्टर को रिपेयर किया जाएगा अगर कोई छोटा काम काम है बड़े काम के लिए आपको तो वर्कशॉप में आना पड़ेगा तो इसी को ध्यान में देते हुए जैसे कि सोलापुर जिले की बात करूं तो सोलापुर और उस्मानाबाद जिले जिले में ज्यादातर अंगूर की खेती और गन्ने की खेती की जाती है तो इन दोनों खेती के लिए हमारे पास क्या उपयोग ट्रैक्टर है हिंदुस्तान साठ जो की साठ एस पी ट्रैक्टर है

या ठिकाणी वाजदर्शक समारोप सोहळा सात टॅक्टर्सची बुकिंग झाली परंतु आज दोन टॅक्टर्सची डिलिव्हरी या ठिकाणी होणार आहे मेहमणवराना विनंती करतो ज्याtoByteArray टॅक्टर्सची डिलिव्हरी पुष्पक बाळगोय व वरे या दोन यांना ट्रैक्टर आपण मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी देणार आहोत आदल्या सर्वांचं